नमस्कार मंडळी, मी डॉक्टर वसुधा कर्णे. आज अतिशय भावपूर्ण असा हा लेख डॉक्टर हिमांशू शहा यांनी नुकत्याच लोकल अपघातात मृत पावलेल्या मृतांना जी श्रद्धांजली वाहिली त्यासाठी हा लेख लिहिलेला होता आणि माझीही या मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा लेख मी अभिवाचन करत आहे. दररोज लोकल ट्रेनमध्ये चढणाऱ्या हजारो माणसांच्या हातात तिकीट असतं, पण परतीचं आयुष्य मात्र हातात नसतं. कुणीतरी पावसात भिजत ऑफिसला जातं, कुणीतरी बुटाच्या आत भिजलेले पाय घेऊन रोज 2 लोकल बदलतो, कोणीतरी रात्री उशिरा घरी पोहोचतो, पण सकाळी मात्र वेळेआधीच स्टेशनच्या दिशेनं पळायला लागतो. हे सर्व कोणासाठी? कुठल्या तरी स्वप्नासाठी. स्वप्न कुणाचं? स्वतःचं नव्हे, घरच्यांचं, विशेषतः आपल्या बाळांचं, आपल्या बायकोचं, आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांचं. आज जे अपघातात गेले ते फक्त प्रवासी नव्हते, ते कोणाचे तरी बाबा होते, कुणाचा जीवनसाथी होते, कोणाचा मुलगा, कुणाचा भाऊ होते. त्यांनी या दिवशी सुद्धा नेहमीसारखंच ट्रेनमध्ये चढायचं ठरवलं असेल आणि स्टेशनवर उभं असताना मनात काहीतरी विचार असतो. आज साहेबाकडे वाढीव पगाराची चर्चा करायची, आज लेकासाठी ती सायकल बघायची, आज बायकोला म्हटलंय वेळेवर घरी येईन. पण नियतीनं त्यांचं तिकीट फक्त एकाच मार्गाचं लिहून ठेवलं होतं. त्या लोकलच्या दरवाजातून लटकणाऱ्या प्रत्येक माणसामागे एक घर असतं, एक स्वप्न असतं, एक जबाबदारी असतं. तो प्रवासी रुळावर पडतो तेव्हा केवळ एक देह संपत नाही, एका घरातला उजेड संपतो, एका बाळाच्या डोळ्यातून बापाचा चेहरा हरवतो, घरचा कर्ता पुरुष मुलगा जातो. विचार करा, किती बापांच्या खिशात लेकीच्या फीचं भांडवल असेल, किती घरांची किराणा यादी उराशी घेऊन चालले होते, किती जणांना घरातल्या आजारी आईच्या औषधांची आठवण होती. आपण अपघाताची बातमी पाहून 2 मिनिटांनी दुसऱ्या व्हिडिओकडे वळतो, पण ज्या घरानं आपला माणूस गमावलेला असतो त्यांचं आयुष्य पुढे स्टॉप होतं. एकाएकी त्या घरात जेवण जरी शिजलं तरी भूक मरून जाते. बाळाच्या बाबांच्या खांद्यावर बसायचं असतं, पण आता फोटोवर हार टांगून बाबा कुठे गेले असा निरागस प्रश्न ते बाळ विचारतं.
आपण ट्रेनमध्ये प्रवास करताना रागावतो, वैतागतो, हे काय ट्रेन वेळेवरच नाही आली, इतकी गर्दी का ठेवतात इथे? पण ज्यांनी आपल्या आयुष्याची शेवटची सकाळ लोकलमध्ये पाहिली त्यांच्यासाठी वेळ, गर्दी किंवा डब्याचा दरवाजा महत्त्वाचा नव्हताच. महत्त्वाचं होतं फक्त कामावर जाणं किंवा घरी पोहोचणं. आज एकदा मनाशी विचार करा, जे गेले ते गेलेच, पण आपल्या भोवती अशा हजारो लोकल वॉरियर्स आहेत. ते दररोज घराच्या सुखासाठी, फुलपाखरांसारख्या बाळांच्या हसण्यासाठी, आईच्या औषधासाठी आणि बायकोच्या स्वप्नासाठी आपलं सर्वस्व देत रुळावर चालले. त्या प्रत्येक माणसात एक बाप आहे, एक मुलगा आहे, एक कमावता हात आहे आणि एक स्वप्नांचा रक्षक आहे. त्या सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.